नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, यावर्षी मी स्वतः 2 एकर शेती करायला सुरुवात केलेली आहे. लगभग 15 वर्ष मी बाहेर प्रायव्हेट जॉबवर होतो. गावाकडे आल्यानंतर मला 2 एकर एक ट्रायल बेसिकवर मला कापसाची शेती करायची होती. पहिले मला थोडा बहुत अनुभव होता, परंतु तेवढा जास्त अनुभव नव्हता. त्यासाठी मी यावर्षी 2 एकर शेती मी स्वतः करायला सुरुवात केली आहे. अडचण खूप लागते हो, खूप अडचण सहन करावं लागते. खतापासून, बियापासून, नांगरणीपासून, फवारणीपासून खूप काही करावं लागते. तेही स्वतः केलं तर उत्पन्न निघतो. रोजंदारींना लावलं तर त्याच्यामध्ये भरपूर काही खर्च होतो, ते आपल्याला उत्पन्न निघत नाही. यावर्षी साधारणपणे कापूस चांगला आहे. जे आम्ही बिजाई लावली होती त्या बिजाईमधले 2 एकरची बिजाई लावली होती, त्याच्यामधला 1 एकर बिजाई चालली गेली, पुन्हा नवीन बिजाई लावली, पण त्याच्यामधले काही वापले काही वापले नाही. त्यासाठी आम्ही ते बिजाई लावणं बंद केलं. जे झाड आहे त्याला आम्ही वाचवलं. जे अंतर 1.5 फूटवर लावलं होतं ते आता 3 फूटवर, प्रत्येक झाड 3 फुटाच्या अंतरावर आहे. कारण झाडं मेल्यामुळे नवीन बिजाई लावतो म्हटलं तर भरमसाठ पाणी येत त्यावेळी होतं. काय हरकत नाही, यावर्षी जे शेती केली आहे ते शेती साधारणपणे ठीक आहे. बघूया मित्रांनो, यावर्षी जे उत्पन्न झालं त्याच्यामध्ये समाधान मानून पुढच्या वर्षी चांगल्या तयारीला लागून शेती करावी लागेल. अनुभव हे स्टार्टिंगला करतानाच अनुभव येतो आणि जसं जसं आपल्याला शेती करत राहतो त्याचमध्ये प्रमाणे त्या शेतीमधले अनुभव आपल्याला मिळतो, त्याच्यामध्ये माणूस शिकतो आणि कोणते बिजाई लावायचे आणि कशी फवारणी करायची, तणनाशकासाठी कोणते कोणते औषध यूज करायचे, त्या सर्व गोष्टी आपल्याला या शेतीमधून अनुभव मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या वावरामध्ये कापूस लागवड केल्यानंतर जे धुरा असतो, जे मधला जाणारा रस्ता असतो, त्या रस्त्यामध्ये आणि त्या रस्त्याच्या बाजूला जर अशाप्रमाणे तुरी लागवड केली असता तर याच्या.